दोन हजार चोवीस loksabha निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांवरचं मतदान आता पूर्ण झालेलं आहे. सगळीकडच्या प्रचाराच्या तोफा आता थंडवलेल्या आहेत. यावेळेला प्रामुख्याने महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन गटामध्ये टक्कर पाहायला मिळाली. सुरुवातीला महायुतीच्या बाजूने असलेलं वारं अंतिम टप्प्यात महाविकास आघाडीच्या बाजूने फिरताना दिसलं. लोकांकडून महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणात समर्थन आणि सहानुभूती मिळत होती. यामध्ये uddhav thakary आणि sharad pawar यांनी बऱ्यापैकी महाविकास आघाडीची बाजू सांभाळून राज्यामध्ये प्रचाराचा झंझावात लावला होता. त्यांना मोठ्या प्रमाणात सहानुभूती सुद्धा पाहायला मिळत होती. त्यामुळे सुरुवातीच्या काळात महाविकास आघाडीला कमी जागा मिळतील असे अंदाज वर्तवले जात होते, ते चुकीचे ठरू शकतात असं मानलं जात आहे. महाविकास आघाडीच्या काही नेत्यांकडून महाविकास आघाडीला तीस ते पस्तीस जागा मिळतील असं सांगितलं जात आहे, पण या गोष्टीकडे कोणी सिरियसली पाहिलं नव्हतं. पण नुकतेच sharad pawar यांनी महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये बत्तीस जागा मिळू शकतात असं भाकीत केलेलं आहे. त्यानंतर सगळेच महाविकास आघाडीचे नेते महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये तीस ते पस्तीस जागा मिळतील असे अंदाज वर्तवू लागलेले आहेत. महाविकास आघाडी या कोणत्या बत्तीस जागा जिंकू शकतं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही सुद्धा कोणते उमेदवार जिंकू शकतील ते कमेंट्समध्ये सांगू शकता. या loksabha निवडणुकामध्ये महाविकास आघाडीमध्ये uddhav thakary गटाने एकवीस जागा लढवल्या होत्या, congress ने सतरा आणि sharad pawar गटाने दहा जागा लढवल्या होत्या. या एकूण अठ्ठेचाळीस जागांपैकी कोणता पक्ष किती जागा जिंकतो ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात प्रथम आपण uddhav thakary यांनी लढवलेल्या एकवीस जागांमध्ये ती किती जागा जिंकू शकतात ते पाहू. uddhav thakary गटाच्या अंदाजाने एकवीस जागांपैकी ते पंधरा जागा जिंकू शकतात असं मानलं जात आहे. या पंधरा जागा आपण आता पाहू. uddhav thakary गटाला आपण निवडून येऊ शकतो असा पहिला मतदारसंघ म्हणजे यवतमाळ वाशिम असं वाटत आहे. यवतमाळ वाशिममध्ये संजय देशमुख हे ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध शिंदे गटाच्या राजश्री पाटील या निवडणूक लढवत आहेत. राजश्री पाटील ह्या प्रामुख्याने यवतमाळ वाशिमच्या बाहेरच्या उमेदवार असल्यामुळे त्यांच्या विरुद्ध नाराजी पाहायला मिळत होती. तर संजय देशमुख यांच्यासाठी uddhav thakary यांनी स्वतः मेहनत घेतली असल्यामुळे व त्यांना मिळत असलेल्या सहानुभूतीमुळे संजय देशमुख इथून विजयी होतील असं त्यांना वाटत आहे. ठाकरे गटाला निवडून येण्याची शक्यता वाटते आहे ती दुसरी जागा म्हणजे हिंगोली loksabha मतदारसंघाची. हिंगोली loksabha मतदारसंघातून नागेश आष्टीकर हे ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत आहेत, तर बाबूराव कोहलीकर हे शिंदे गटाकडून निवडणूक लढवत आहेत. इथे बाबूराव कोहलीकरांना अतिशय उशिरा उमेदवारी दिली गेली होती, त्यामुळे त्यांना प्रचारात जास्त काही वेळ मिळाला नाही. याच्या उलट नागेश आष्टीकर यांनी हिंगोलीमध्ये प्रचाराचा धडाका लावला होता. तसेच जरांगे फॅक्टरी इथे पाहायला मिळत आहे. मराठा मते नागेश आष्टीकर यांना साथ देतील असं हिंगोलीमध्ये दिसत आहे. त्यामुळे नागेश आष्टीकर यांचा हिंगोलीमधून विजय हा निश्चित मानला जात आहे. ठाकरे गट तिसरी लोकसभेची जागा जिंकू शकतं ती आहे परभणी. परभणीमध्ये संजय जाधव हे ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत आहेत, तर महादेवराव जानकर जे रासपचे आहेत ते महायुतीकडून निवडणूक लढवत आहेत.
इथे माधवराव जानकर हे परभणीच्या बाहेरचे असल्यामुळे लोकांचा त्यांना फारसं समर्थन भेटत नाही. तर संजय जाधव दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा या मतदारसंघातून निवडून आले होते व त्यांना इथून लोकांचा जोरदार समर्थन असल्यामुळे संजय जाधव यांचा परभणीमध्ये जनसंपर्क दांडगा असल्यामुळे ते इथून निवडून येऊ शकतील अशी शक्यता आहे. यानंतरची जागा राहील बुलढाणा. बुलढाणा loksabha मतदारसंघातून ठाकरे गट निवडून येऊ शकतो असं त्यांना वाटत आहे. इथे नरेंद्र खेडेकर हे ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्याविरुद्ध प्रतापराव जाधव हे निवडणूक लढवत आहेत. इथे रविकांत तुपकर हे अपक्ष निवडणूक लढवत आहेत. नरेंद्र खेडेकर यांची साधी राहणी ही बुलढाण्यामध्ये अतिशय प्रसिद्ध आहे. तसेच प्रतापराव जाधव यांच्याविरुद्ध अँटी इन्कम्बन्सी असल्यामुळे इथून त्यांचा पराभव होण्याची शक्यता जास्त आहे व नरेंद्र खेडेकर निवडून येतील असं चित्र बुलढाणामध्ये दिसत आहे. यानंतरचा मतदारसंघ राहील धाराशिव. धाराशिवमधून ठाकरे गटाकडून ओमराजे निंबाळकर हे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्याविरुद्ध राष्ट्रवादीच्या अर्चना पाटील या निवडणूक लढवत आहेत. अर्चना पाटील यांनी केलेल्या काही वक्तव्यामुळे त्यांनी या मतदारसंघामध्ये संभ्रमावस्था निर्माण केली होती. या उलट ओमराजे निंबाळकर हे दोन हजार एकोणीस मध्ये इथून मोठ्या मताधिक्याने निवडून आले होते. तसेच त्यांचा जनसंपर्क दांडगा असल्यामुळे लोकांच्या मध्ये त्यांची क्रेज जास्त आहे. ते धाराशिवमधून निवडून येण्याची शक्यताही दाट दिसत आहे. यानंतरचा मतदारसंघ राहील हातकणंगले loksabha मतदारसंघ. हातकणंगले loksabha मतदारसंघात ठाकरे गटाकडून सत्यजित पाटील सरुडकर निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध शिंदे गटाचे धैर्यशील माने ही निवडणूक लढवत आहेत. येथून स्वाभिमानीचे राजू शेट्टी हे सुद्धा निवडणूक लढवत आहेत. राजू शेट्टी यांच्या निवडणुकीला उभारण्यामुळे येथील मतांची विभागणी झालेली आहे. तसेच धैर्यशील माने यांच्या विरुद्ध असलेल्या अँटी इन्कम्बन्सी आणि लोकांची नाराजी यामुळे सत्यजित पाटील यांचं पारडं सध्या तरी जड दिसत आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून विनायक राऊत हे ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्याविरुद्ध भाजपाचे नारायण राणे हे निवडणूक लढवत आहेत. नारायण राणे जरी केंद्रीय मंत्री असले आणि त्यांनी जोरदार ताकद लावली असली तरी पण विनायक राऊत यांना मोठ्या प्रमाणात सहानुभूती मिळत आहे. दोन हजार एकोणीस मध्ये मिळवलेला विजय ते दोन हजार चोवीस मध्ये कायम राखतील असं वातावरण सध्या तरी रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये दिसत आहे. विनायक राऊत यांच्यासाठी साक्षात udhav thakary यांनी मेहनत घेतली असल्यामुळे विनायक राऊत यांचा रत्नागिरी सिंधुदुर्गमधून विजय हा नक्की मानला जात आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे शिर्डी. शिर्डी लोकसभेचा सामना हा भाऊसाहेब वाकचौरे जे ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत होते आणि त्यांच्या विरुद्ध शिंदे गटाचे सदाशिवराव लोखंडे यांच्यामध्ये होता. तसेच या ठिकाणी वंचितकडून उत्कर्षा रुपवते या सुद्धा निवडणूक लढवत होत्या. भाऊसाहेब वाकचौरे यांना उशिरा उमेदवारी जाहीर झाली असली तरी बाळासाहेब थोरात यांनी त्यांच्या मागे लावलेली ताकद आणि udhav thakary यांना मिळणारी सहानुभूती तसेच भाऊसाहेब वाकचौरे यांची साधी राहणी यामुळे शिर्डीमध्ये त्यांना लोकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे शिर्डीमधून भाऊसाहेब वाकचौरे यांचा विजय निश्चित मानला जात आहे. यानंतरचा मतदारसंघ जिथे ठाकरे गट निवडून येऊ शकतो अशी शक्यता आहे तो आहे संभाजीनगर. संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे हे ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध संदीपान भुमरे हे शिंदे गटाकडून निवडणूक लढवत आहेत. इथे एम I एमचे इम्तियाज जलील यांनी सुद्धा आव्हान उभं केलेलं आहे. दोन हजार एकोणीस मध्ये इम्तियाज जलील यांनी चंद्रकांत खैरे यांचा पराभव केला होता, पण त्या पराभवाचा बदला चंद्रकांत खैरे दोन हजार चोवीस मध्ये घेतील असं दिसत आहे. संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे यांचा सध्या तरी विजय निश्चित मानला जात आहे. यानंतरचा loksabha मतदारसंघ आहे नाशिक, जिथून ठाकरे गट बाजी मारू शकतो. नाशिकमधून राजाभाऊ वाजे हे ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत आहेत, तर हेमंत गोडसे हे शिंदे गटाकडून निवडणूक लढवत आहेत. नाशिक loksabha मतदारसंघामध्ये हेमंत गोडसे यांना उमेदवारी मिळण्यास अतिशय उशीर झाला होता. भुजबळ यांचे नॉन ॲक्टिव्ह राहणे आणि शांतिगिरी महाराजांनी उमेदवारी अर्ज भरणे यामुळे हेमंत गोडसे यांच्या मतामध्ये विभागणी झालेली आहे. तसेच राजाभाऊ वाजे यांची खूप आधी उमेदवारी जाहीर झाल्यामुळे त्यांनी प्रचाराचा जोरदार धडाका लावला होता. राजाभाऊ वाजे यांच्यासाठी साक्षात उद्धव ठाकरेंनी देखील इथे सभा घेतली होती. त्यांच्या सभेने नाशिकमधलं वारं फिरलं असं सुद्धा म्हटलं जात आहे. त्यामुळे नाशिकमधून राजाभाऊ वाजे यांची सीट पक्की मानली जात आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे ठाणे. ठाणेमधून ठाकरे गटाकडून राजन विचारे हे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्याविरुद्ध नरेश म्हस्के हे शिंदे गटाकडून निवडणूक लढवत आहेत. यामध्ये प्रामुख्याने राजन विचारे हे उद्धव ठाकरे यांच्या अतिशय जवळचे व निष्ठावान सैनिक मानले जातात, तर नरेश म्हस्के हे एकनाथ शिंदे यांच्या जवळचे व निष्ठावान मानले जातात. ठाण्यामध्ये राजन विचारे बाजी मारतील असं सध्या तरी चित्र दिसत आहे. तसेच त्यांच्या मागे उद्धव ठाकरे यांना मिळणारी सहानुभूती असल्यामुळे त्यांचा विजय हा पक्का मानला जात आहे. मुंबई उत्तर पश्चिम loksabha मतदारसंघातून ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर हे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्याविरुद्ध शिंदे गटाचे रवींद्र वायकर हे निवडणूक लढवत आहेत. रवींद्र वायकर यांच्यावर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते, त्यामुळे त्यांची प्रतिमा या मतदारसंघात थोड्याफार प्रमाणात मलिन झाली आहे. अमोल कीर्तीकर यांचा या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात जनसंपर्क असल्यामुळे, तर त्यांचे वडील गजानन कीर्तीकर दोन हजार एकोणीसमध्ये इथून निवडून आले होते. त्यावेळी अमोल कीर्तीकर यांनी प्रचाराची मोठी धुरा इथून सांभाळल्यामुळे या मतदारसंघाचा अंदाज त्यांना बऱ्यापैकी होता. त्यामुळे मुंबई उत्तर पश्चिममधून अमोल कीर्तीकर यांचा विजय निश्चित मानला जात आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे मुंबई दक्षिण मध्य. दक्षिण मध्यमधून अनिल देसाई हे ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध राहुल शेवाळे हे एकनाथ शिंदे गटाकडून निवडणूक लढवत आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये राहुल शेवाळे इथून विजयी जरी झाले असले पण यावेळेला udhav thakary यांना मिळणाऱ्या सहानुभूतीमुळे अनिल देसाई यांचा मुंबई दक्षिण मध्यमधून विजय हा निश्चित मानला जात आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे मुंबई दक्षिण. मुंबई दक्षिण loksabha मतदारसंघातून अरविंद सावंत हे ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध यामिनी जाधव ह्या शिंदे गटाकडून निवडणूक लढवत आहेत. याआधी यामिनी जाधव यांच्यावर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत. इव्हन भाजपाच्या काही नेत्यांनी देखील याआधी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप सुद्धा केलेले आहेत. तसेच अरविंद सावंत यांचा या मतदारसंघामध्ये असलेला जनसंपर्क आणि कामगारांच्या प्रश्नावर त्यांनी मांडलेली विविध मते यामुळे अरविंद सावंत यांचा मुंबई दक्षिणमधून विजय निश्चित मानला जात आहे व त्यांना अशी आशा आहे की ते इथून नक्की निवडून येतील. ठाकरे गटाने लढवलेल्या एकवीस loksabha मतदारसंघातील हे पंधरा असे loksabha मतदारसंघ होते जिथे ठाकरे गटाला असे वाटते की ते निवडून येऊ शकतात. या loksabha निवडणुकामध्ये काँग्रेसने महाराष्ट्रातून एकूण सतरा जागा लढवल्या होत्या. या सतरा जागांमधून दहा जागा निवडून येऊ शकतात अशी शक्यता त्यांना वाटते. या दहा जागा कोणत्या आहेत त्या आपण पाहू. यामध्ये पहिला मतदारसंघ आहे गडचिरोली चिमूर. गडचिरोली चिमूरमधून काँग्रेसकडून नामदेव किरसान हे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध अशोक नेते हे भाजपाकडून निवडणूक लढवत आहेत. इथे नामदेव किरसान यांचा विजय निश्चित मानला जात आहे. दुसरी लोकसभेची जागा आहे जी congress जिंकू शकते ती आहे रामटेक. रामटेकमधून काँग्रेसकडून श्यामसुंदर बर्वे हे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध राजू पारवे हे भाजपाकडून निवडणूक लढवत आहेत. राजू पारवे यांच्या अगेन्स्ट लोकांमध्ये अँटी इन्कम्बन्सी असल्यामुळे श्यामसुंदर बर्वे यांचा विजय रामटेकमधून नक्की मानला जात आहे. congress निवडून येऊ शकतं असा तिसरा लोकसभेचा मतदारसंघ आहे भंडारा गोंदिया. भंडारा गोंदियामधून काँग्रेसकडून प्रशांत पडोळे हे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध भाजपाचे सुनील मेंढे हे निवडणूक लढवत आहेत. सध्या तरी प्रशांत पडोळे इथून निवडून येतील अशी शक्यता आहे. काँग्रेसचा उमेदवार निवडून येईल अशी चौथी जागा आहे अमरावतीची. अमरावतीमध्ये काँग्रेसकडून बळवंत वानखेडे हे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध नवनीत राणा या भाजपाकडून निवडणूक लढवत आहेत. तसेच प्रहारकडून बच्चू कडू यांनी दिनेश बुब यांना उमेदवारी दिलेली आहे. दिनेश बुब यांच्या उमेदवारीने महायुतीमधील मतांची विभागणी झाल्यामुळे बळवंत वानखेडे यांचा अमरावतीमध्ये विजय नक्की मानला जात आहे. यानंतरची लोकसभेची जागा निवडून येऊ शकते असे काँग्रेसला वाटते ती आहे लातूरची. यावेळेला लातूरमधील सामना काँग्रेसचे शिवाजी काळगे आणि भाजपाचे सुधाकर शृंगारे यांच्या विरुद्ध होणार आहे. शिवाजी काळगे यांच्यासाठी देशमुख बंधूंनी लातूरमधून लावलेली ताकद पाहता लातूरमधून शिवाजी काळगे निवडून येऊ शकतात असे काँग्रेसला वाटत आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे जिथे काँग्रेसला विजयाची खात्री वाटत आहे तो आहे सोलापूर. सोलापूरमध्ये काँग्रेसकडून प्रणिती शिंदे या निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध भाजपाचे राम सातपुते हे निवडणूक लढवत आहेत. प्रणिती शिंदे यांनी सोलापूरमध्ये जोरदार प्रचार केलेला आहे. लोकांच्या मध्ये त्यांच्याविषयी पॉझिटिव्हिटी दिसत आहे, त्यामुळे सोलापूरमधून प्रणिती शिंदे बाजी मारतील असे काँग्रेसला वाटत आहे. यानंतर आपण निवडून येऊ असं काँग्रेसला वाटत असलेला मतदारसंघ आहे कोल्हापूर.
कोल्हापूर loksabha मतदारसंघातून काँग्रेसकडून यावेळेला छत्रपती शाहू महाराज हे निवडणूक लढवत होते, तर त्यांच्याविरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे संजय मंडलिक हे निवडणूक लढवत होते. यावेळी संजय मंडलिक यांच्याविरुद्ध लोकांची नाराजी पाहायला मिळाली. तसेच छत्रपती शाहू महाराजांच्या विषयी सहानुभूती असल्यामुळे लोकांचा प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळाला. यासोबत बंटी पाटील यांनी लावलेल्या फिल्डिंगमुळे छत्रपती शाहू महाराज यांचा कोल्हापुरातून विजय हा नक्की मानला जात आहे. यानंतर congress जागा जिंकू शकतं ती आहे पुण्याची. पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर हे काँग्रेसकडून निवडणूक लढवत आहेत, तर भाजपाकडून मुरलीधर मोहोळ हे निवडणूक लढवत आहेत. रवींद्र धंगेकर यांच्या साधेपणामुळे लोकांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांची क्रेज आहे. तसेच तसेच त्यांनी केलेल्या विविध कामामुळे व त्यांच्या जनसंपर्कामुळे पुण्यातून त्यांची बाजी ही निश्चित मानली जात आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे नंदुरबार loksabha मतदारसंघात. नंदुरबार loksabha मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या गोवाल पाडवी आणि भाजपाच्या हिना गावित यांच्यामध्ये सरळ सरळ टक्कर पाहायला मिळत आहे. येथून गोवाल पाडवी हे विजयी होतील असं काँग्रेसला वाटत आहे. काँग्रेसला विजयी होऊ असं वाटत असलेला शेवटचा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर मध्य. मुंबई उत्तर मध्यमध्ये काँग्रेसच्या वर्षा गायकवाड विरुद्ध भाजपाचे उज्ज्वल निकम यांची फाईट पाहायला मिळत आहे. उज्ज्वल निकम यांच्या पाठी कोणताही राजकीय वारसा नसल्यामुळे आणि या मतदारसंघामध्ये नौके असल्यामुळे लोकांच्या मध्ये त्यांचा जनसंपर्क नाही. याविरुद्ध वर्षा गायकवाड यांनी या मतदारसंघामध्ये अनेक वर्ष काम केले असल्यामुळे त्यांचा या मतदारसंघामध्ये मोठा जनसंपर्क आहे. त्यामुळे मुंबई उत्तर मध्यमधून वर्षा गायकवाड निवडून येतील असं काँग्रेसला वाटत आहे. या सतरा जागा होत्या ज्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसने लढवल्या होत्या व त्यामध्ये त्यांना वाटते की या दहा जागावर ते निवडून येऊ शकतात. आता आपण पाहू sharad pawar गटाने लढवलेल्या बारा जागापैकी आठ जागा कोणत्या आहेत जेथे निवडून येण्याचे चान्सेस जास्त वाटत आहेत. यातली पहिलीच जागा आहे ती म्हणजे बारामतीची. अतिशय हाय व्होल्टेज झालेल्या या फाईटमध्ये बारामतीतून सुप्रिया सुळे निवडून येतील असे sharad pawar गटाला वाटत आहे. बारामतीमध्ये शरद पवारांची असलेला दबदबा आणि त्यांना मिळणारी सहानुभूती पाहता सुप्रिया सुळेंचा बारामतीमध्ये विजय निश्चित मानला जात आहे. यानंतरची जागा जी sharad pawar गट जिंकू शकतो ती आहे माढा. माढ्यामधून धैर्यशील मोहिते पाटील ही sharad pawar गटाकडून निवडणूक लढत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध भाजपाचे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे निवडणूक लढवत आहेत. माढ्यामध्ये फिरलेले वातावरण पाहता धैर्यशील मोहिते पाटील इथून विजयी होतील असं पक्कं मानलं जात आहे. यानंतर तिसरी जागा आहे जे sharad pawar गट जिंकू शकतो ती आहे साताऱ्याची. साताऱ्यामधून शशिकांत शिंदे हे sharad pawar गटाकडून निवडणूक लढत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध उदयनराजे हे भाजपाकडून निवडणूक लढत आहेत. सातारा जिल्हा हा शरद पवारांना मानणारा जिल्हा म्हणून ओळखलं जातं.
सातारा जिल्ह्याने शरद पवारांना दरवेळेला पाठबळ दिलेलं आहे. तसेच उदयनराजे यांची उशिरा जाहीर झालेली उमेदवारी ही शशिकांत शिंदे यांच्या पत्त्यावर पडताना दिसत आहे. साताऱ्यातून शशिकांत शिंदे निवडून येतील असं सध्या तरी शरद पवार गटाला वाटत आहे. यानंतरची जागा आहे शिरूर. शिरूरमधून अमोल कोल्हे हे शरद पवार गटाकडून निवडणूक लढवत आहेत, तर शिवाजीराव आढळराव पाटील हे अजित पवार गटाकडून निवडणूक लढवत आहेत. शिवाजीराव आढळराव पाटील यांनी नुकताच केलेला अजित पवार गटामध्ये प्रवेश आणि अमोल कोल्हे यांची या मतदारसंघामध्ये असलेली क्रेज आणि जनसंपर्क पाहता अमोल कोल्हे यांचा शिरूरमधून विजय हा निश्चित मानला जात आहे. तसेच शरद पवार यांनी सुद्धा अमोल कोल्हे विजयी होतील असं भाकीत केलेलं आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे जिथे शरद पवार गट विजयी होऊ शकतो तो आहे अहमदनगर. अहमदनगरमधून निलेश लंके हे शरद पवार गटाकडून निवडणूक लढवत आहेत, तर सुजय विखे पाटील हे भाजपाकडून निवडणूक लढवत आहेत. सुजय विखे पाटील यांनी केलेल्या काही वक्तव्यामुळे लोकांच्या मनात त्यांच्याविरुद्ध नाराजी पाहायला मिळत आहे. तसेच निलेश लंके यांच्या साधी राहणीमान आणि प्रचंड जनसंपर्क यामुळे निलेश लंके अहमदनगरमधून बाजी मारतील असे शरद पवार गटाला वाटत आहे. यानंतर आपण विजयी होऊ असं शरद पवारांना वाटतं ती जागा आहे भिवंडीची. भिवंडीमध्ये शरद पवार गटाकडून सुरेश म्हात्रे हे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध कपिल पाटील हे भाजपाकडून निवडणूक लढवत आहेत. येथे निलेश साबरे हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. निलेश साबरे यांच्या अपक्ष उभे राहण्याने कपिल पाटील यांच्या भाजपाची मतही विभागली गेलेली आहेत. ते सुरेश म्हात्रे यांच्या पत्त्यावर पडताना दिसत आहे. तसेच ठाकरे गटाला मिळणारी सहानुभूती, congress ने लावलेली ताकद यामुळे भिवंडीमधून सुरेश म्हात्रे यांचा विजय निश्चित मानला जात आहे. या जागा होत्या जिथे शरद पवार यांना वाटतं की आपण निवडून येऊ शकतो. आता आपण महाराष्ट्रामधून महाविकास आघाडी जवळजवळ बत्तीस जागावर निवडून येऊ शकते असं शरद पवारांचा अंदाज होता, त्या जागा पाहिल्या. पण काही पत्रकार व लोकांच्या मते महाविकास आघाडीला मिळणारी सहानुभूती पाहता महाविकास आघाडी तीस ते पस्तीस या जागावर निवडून येऊ शकते. कदाचित ते बत्तीसचा आकडा सुद्धा पार करू शकतात असा काही तज्ज्ञांचा अंदाज आहे. महायुती किती जागा जिंकते ते आपल्याला चार जूनलाच समजेल. धन्यवाद. जय हिंद.